रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज तुम्हाला मला एक अशी माहिती द्यायची आहे. जर कोण तुमच्याकडलं जुनं माणूस असेल गावाला तर त्यांना विचारायचं, आंबरुळे बेलावडं बरं का, या साईडला आम्ही पहिले जायचो शिकारीला, सशाच्या शिकारीला जायचो. ज्या वेळेला मी लहान लहान होतो, 6वी 7वीला, त्यावेळेला काय कायदा नव्हता, नाहीतर कोणी अडवत नव्हतं. आत्ताच अडवाय लोक लागलेत की शिकारी करू नका, वन्य प्राण्यांची हत्या करू नका. त्यामुळं आम्ही त्यावेळेला शिकारीला जायचो. आणि शिकारीला गेलं की मग 10 ते 12 जणांचं टोळकी असायची आणि त्या टोळक्यात 10-12 जणांना असं रान घेरायचं आणि रानाबरोबर चालायचं. ज्याच्या पातावर ससा उठेल त्यानं शीट मारायची कोणाला, आणि मग तो सशाच्या त्यानं लक्ष ठेवायचं ससा कुठं पळतोय ते. त्याला कोणाला तो ससा दिसेल त्या माणसानं शेजारच्या माणसाला शीट मारायची मोठ्यानं, की मग ससा पळत पुढे गेल्या की शीट मारलं की जो कोण वाघराव असेल त्यानं ध्यान ठेवायचं ससा पुढं आलाय. पुढं आला रा आला की त्यानं वाघराव असेल त्यानं सावध व्हायचं. सावध झाल्यानंतर वाघरत पडल्यानंतर त्यानं धरायचा आणि त्याची मुंडी मुरगळायची आणि पिशवीत ठेवायचा. लगेच तिथनं परत दुसऱ्या जागी परत वाघरा काढायच्या, परत दुसरीकडे जायचं. असं दिवसाला नाही नाही म्हटलं तरी आम्ही 6 ते 7 ते 8 ससं रोज मारायचो, रोज एवढी हत्या करायचो. रविवार असला किंवा शनिवार असला की त्या दिवशी सगळे लोक गावातले 10-15 जण टोळकी जायचे शिकारीला. आणि शिकारीला गेलं की मी शिकार करायची अशी 5-6 5-6 रोज ससं मारायचं. एका एका दिवशी काहीच घावायचं नाही, दिवसभर उन्हात भटकून भटकून ताण लागायची, जेवण नसायचं, तसंच उपाशी जीव मारायचा. कुठं नदीला पाणी पे, कुठं वाड्याला पाणी पे, कुठं पण पाणी प्यायचं आणि तसंच जीव जीव मारून दिवस ढकलायचा. आणि मग एक वर्षी काय झालं, एक वर्षी मी आत्ता सहावी सातवी सहावीला होतो, सहावीला मित्रांनो, सहावीला होतो. त्यावेळेला आमचं वडील कशालाच घाबरत नव्हते बरं का. मी आत्ता सांगतो तुम्हाला, आमचे वडील कशालाच घाबरत नव्हते. वडिलांनी आमच्या वयाच्या सांगतो तुम्हाला 26 वर्षीला औषध उचलून घरी आणली होती शिर्डीच्या रूपात. बारमाळा आणली ती, तिला आणून आपडली होती. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बी सांगितले आमच्या वडिलांनी काय करामत केली होती. आणि मग आमचं असं वडील धीट असल्यामुळं आम्हाला बी आम्ही बी घाबरत नाही कशाला. जर तुमच्या घरात कोण माणूस असा धीट असला का नाही की त्या घरातली सगळी मुलांच्या सकट धीट होतं, ते कुणाला घाबरत नाही. अशा वन्य प्राण्यांना आहे ना कोणाला घाबरत नाही. माझ्या वडिलांनी तर, माझ्या वडील मला सांगत ते, आपली पहिली मोठी एक शेळी होती, तिनं असं पाय टाकलं होतं जाळीवर खायला आणि तिचं खालनं नरडं फोडलं होतं वाघानं. तर माझ्या वडिलांनी बघितलं वाघानं नरडं फोडलेलं. ज्या ठिकाणी वाघानं नरडं फोडलं होतं तिथंच त्याच ठिकाणी मागं माझ्या वडिलांनी हातातली एवढी एवढी लांबडी, म्हणजे एवढी 4 बोटं एवढी लांबडी कुऱ्हाड त्याच्या पाठीत गाठली होती.
दोन्ही हे मागचं बावळं असतं ना, त्या दोन्ही बावळ्याच्या मधोमध तो वाघ कुऱ्हाड घेऊन गायब झाला होता. आज तागात आमची ती कुऱ्हाड बी गावली ना आणि तो वाघ पण आम्हाला दिसला नाही. म्हणजे असं आमचं डेअरिंग बाजू वडील होतं ते. त्यामुळं आम्ही पण असं सध्या मी पण कशाला घाबरत नाही आणि आम्ही कशाला घाबरत नाही. तर अशा रीतीनं त्या वडिलांनी केलेली आमची एवढी पहिली म्हणजे आम्हाला सांगायची, त्यामुळं माझी पूर्णपणे भीती मोडली होती. मग मी आमच्या गावापासून सुळवाडीच्या खालच्या साईडला तुळशीचा डोहा आहे, तर तिथं लोक सांगायची हे बी आहे ते बी आहे, पण मी काय तिथं भीती सांगायची, तिथं लावसटणीचा वास आहे आणि तिथं हाडळी आहेत. पण आणि मग ही सगळी पौर्णिमेच्या रात्री शिकारीला तिकडे थांबलीत. गावलं अख्ख्या दिवसभर एक पण जनावर गावलं नाही. त्यामुळे ती शनिवारी रविवारी रात्री पौर्णिमा असून सकट ती माणसं थांबली होती शिकारीला. आणि यांनी काय सांगितलं माहिती आहे का, तू जा घरी आणि आमचं 6 जणांचं जेवण घेऊन. मी घरी आलो स्वतः, माझ्या घरात मी जेवलो आणि बाकीचं राहिलेलं 6 जणांचं जेवणं घेतली आणि जेवणं घेऊन मी तुळशीच्या डोहाच्या दिशेने निघालो. गुरुवाच्या वाडी आल्यानंतर मला चंद्र उगवायला लागला. चंद्र उगवला की थोडं थोडं त्याचं चंद्राचं शीतल असं ऊन पडायला लागलं. त्या उन्हाच्या आधारानं मी असाच रस्त्यानं चालत चालत इथून सुळेवाडीच्या तिथून खाली आतमध्ये जायचं आहे नदीला. मग त्या तुळशीच्या डोहापर्यंत मी जेवण घेऊन सगळ्यांचं पोचलो. मग जेवण घेऊन पोचल्यानंतर तिने मला सांगितलं, तर आलास की हळू शिट्टी मार आणि तिथंच बस. तिथंच बस, शिट्टी मारायची आणि तिथंच बसायचं. मग मी वाघरापासून लांब अंतरावर असताना शिट्टी मारली छोटीशी, असं केलं की मग मी तिथंच बसलो. मग ते एक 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 जण आला आणि जेवण घेऊन आपापले जनतेनं एकानं जेवण घेतलं, ते सगळ्यांनी एका साईडला तिघंजणं बसलेले, एका साईडला तिघं. मग एका साईडच्या तिघांनी जेवण घेतलं की मी परत दुसऱ्या साईडला गेलो, शिट्टी मारली, त्या तिघांनी जेवण दिलं. आणि माझ्या डोळ्यात एकची गोष्ट, ससा तरी याचा समोरून वाघरगड आणि ससा आला वाघरजवळ की सुडापाशी याचा, म्हणजे वाघरचा ज्या ठिकाणी शेवटचा कोपरा ठोकलेला असतो त्या ठिकाणी ससा याचा आणि वाघरकडं बघायचा, वाघरजवळ याचा, वाघराच्या जवळ आला की त्या सुडाजवळ जायचा आणि सुडाच्या बाजूनं उडी मारायचा. आणि उडी मारली की सशानं सुडावरनं जर उडी मारली का नाही की त्या साईडला पाऊल पजलं की पैंजणाचा कसा आवाज येतो, चुळ, उडी मारली की चुळ, म्हणजे ते 5 ते 6 ससा आलं होतं वाघरवर, पण त्याने उड्या मारायचं चुळ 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 असा आवाज याचा. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने ही हकीकत बघितल्या आणि मला ते बघून बरं का, मी न घाबरणारा माणूस, ते मला बघून थंडी वाजायला लागली त्या दिवशी. भर उन्हाळ्यात मला थंडी वाजायला लागली ते बघून, म्हणजे मी आतनं घाबरलो. आणि मग बाकीची लोक, तर मी म्हटलं चला बाद झाले, नका राहायला, थांबा. दादासनी म्हटलं दादा उठा, चला आपलं जाऊया घरी, काय हे खरं दिसत नाहीत, चला. आणि मग वाघरा गोळ्या केल्या आणि मग सगळ्याच्या मध्ये बारका असल्यामुळे मला सगळ्यांच्या मधनं शेणी घेऊन घरी आम्ही आलो. घरी आलो रात्रीच्या मला वाटतं 11 11:30 वाजले असतील घरी यायला. आणि मग घरात आलो, कांबरून टाकलं आणि झोपलो. आणि मग मला झोपलो, सकाळी दरदरून ताप आला, थंड बीज वाजायला लागली आणि मग मला दवाखान्यात नेलं. मग तर दवाखान्यात पण काय 15 दिवस इलाज केला, काय उपाय विचार काय चाले ना. मग त्या दिवशीकडे गेलो, दिवशीने सांगितलं असा असा उतारा नेऊन त्या तुळशीच्या ढावर ठेवा, मग तो सरळ होणार. आणि ठेवला की मग मी लगेच सरळ झाला. ही सत्य परिस्थिती. हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर माझा आवडला असला तर या नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर कोण नवीन व्हिडिओमध्ये असला तर या त्याने सुद्धा माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी.